नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलबद्दल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी फक्त दोन शब्द आपल्या चॅनलबद्दल सांगतो, ते दोन शब्द फक्त तुम्ही ऐकून घ्या. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गव्हर्मेंट स्कीम म्हणजेच सरकारी योजनांची माहिती दिल्या जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा, डॉक्युमेंट काय लागतील, मानधन किती मिळेल, किती पैसे मिळतील, डॉक्युमेंट कसे काढायचे, सर्व माहिती सांगितण्यात येते, जेणेकरून तुमच्या बँक अकाउंटमध्ये शासनाअंतर्गत अनुदान आणि पैसे येतील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. बघा बघा मित्रांनो, जेव्हा आपल्याला पैशाची गरज असते तेव्हा आपण बँकेत जाऊन कर्ज घेतो. तर अशाच प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याकरता, शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लावण्याकरता शासनाने स्टेट बँक ऑफ इंडिया या सार्वजनिक बँकेअंतर्गत तुम्हाला मदत करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केला आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या एस बी आय कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी जे लोन काउंटर असते त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की शेतकऱ्यांसाठी कर्ज योजना जी आहे त्याचा आम्हाला फॉर्म भरायचा आहे, त्याची माहिती आम्हाला घ्यायची आहे. त्या ठिकाणी जाऊन त्यांना विचारा, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला कर्ज मिळेल आणि व्याजात खूप फरक पडेल मित्रांनो. खूप कमी व्याज लागेल किंवा नाहीसुद्धा लागू शकते, कारण शा शेतकऱ्यांसाठी हे स्पेशल या ठिकाणी एक मदत देणार आहे. आता या योजनेसंदर्भात मी संपूर्ण माहिती जी आहे ही या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे या व्हिडिओच्या, तुम्ही ते सुद्धा वाचू शकता. आणि तुम्ही शेतकरी असाल तर हे बघा, तुमच्यासाठी खूप व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत योजनांचे. विहीर बांधण्याकरता पैसे, ट्रॅक्टर विकत घेण्याकरता पैसे, कांद्याची चाळ विकत घेण्यासाठी पैसे, शेतामध्ये शेड बांधण्यासाठी पैसे, शेताला ताराचं कंपाऊंड बांधण्याकरता पैसे, शेतात ताडपत्री घेण्याकरता पैसे, शेतामध्ये मत्स्य व्यवसाय टाकण्याकरता पैसे, असे अनेक व्हिडिओ मित्रांनो मी बनवलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चॅनल ओपन करून फक्त त्या व्हिडिओज बघायचे आहेत, दुसरं काही नाही करायचं आहे. मला तुमचे काही पैसे नाही पाहिजे मित्रांनो, तुमचं भलं व्हावं हेच माझी इच्छा आहे, बाकी मला दुसरं काही अपेक्षा नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कोणासाठी कराल सबस्क्राईब? सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करा, गव्हर्नमेंट स्कीमसाठी सबस्क्राईब करा, स्वतःसाठी सबस्क्राईब सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, मी डॉक्युमेंट सांगणार आहे, फक्त थोडं तुम्ही थांबा. व्हिडिओ आवडला असेल तरच तुम्ही लाईक करा, अन्यथा आपला सबस्क्राईब जर नाही केलं तरी चालेल. फक्त येणाऱ्या विविध योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल या गोष्टीची गॅरंटी मी घेऊ शकत नाही. आता डॉक्युमेंट बघा मित्रांनो, मी तुम्हाला जे डॉक्युमेंट सांगणार आहे ते लक्ष देऊ नका आणि ते सर्व डॉक्युमेंटचे पाच पाच झेरॉक्स काढून ठेवा.
एक, तुमचं आधार कार्ड, दोन, तुमचं बँकेचं पासबुक, तीन, तुमचा शेतीचा सातबारा, चार, तुमचा कास्ट सर्टिफिकेट इत्यादी डॉ डॉक्युमेंट सांभाळून ठेवा मित्रांनो. आणि याचे पाच पाच झेरॉक्स ऑलरेडी काढून ठेवा. हे तुमच्या शेतीवर कुठलीही योजना आली ना, त्याच्यासाठी खूप कामात पडतील मित्रांनो. आणि एक आठ अ नावाचा एक फॉर्म असतो, तो सुद्धा सांभाळून ठेवा. आणि तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेअरचं बटन आहे, शेअर करून तुमच्या जे शेतकरी भावंड असतील, शेतकरी मित्र असतील, तुमचा ग्रुप असेल व्हॉट्सअपवर शेतकऱ्यांचा, त्यांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल मित्रांनो आणि तुम्हाला दोन पुण्य भेटेल मित्रांनो. पुण्याचं काम आहे ते एक प्रकारचं असो. तर अशा प्रकारे ही एस बी I पशुपालन कर्ज योजना होती. ही एस बी I पशुपालन कर्ज योजना तुम्ही ग्राहक आपलं एस बी I बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी कॉ लोन सेंटरवर जाऊन करू शकताय काम. ठीक आहे. तर दहा लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला मदत मिळणार आहे. असो, काही अडचण असली तर नक्की हक्कानं कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. जय जवान, जय किसान. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचायला विसरू नका व हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपलं चॅनल ओपन करा. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. ठीक आहे.